नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. प्रथम तुम्हा सर्वांना भोगीच्या व संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण भोगी स्पेशल भोगीची भाजी कशी करायची ते पाहणार आहोत. तर भोगीची भाजी करताना त्यामध्ये भरपूर सारं साहित्य घातलं जातं, भरपूर साऱ्या भाज्या घातल्या जातात. तर आमच्या इकडे म्हणजे सोलापूर भागामध्ये ज्या पद्धतीने ही भोगीची भाजी केली जाते तीच पद्धत आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर करायला अगदी सोपे आहे, चवीला एकदम भन्नाट लागते, झणझणीत अशी चवदार टेस्टी अशी भाजी तयार होते. तर ही भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. तर भाजी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं हे मी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे, सांगणारच आहे. ती भाजी कशी शिजवायची किंवा चविष्ट होण्यासाठी त्यामध्ये काय काय घातलं जातं अशी डिटेलमध्ये रेसिपी जर पाहायची असेल तर रेसिपी पूर्ण पहा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवातीला आपण भोगीची भाजी करण्यासाठी कोणत्या कोणत्या भाज्या लागतात ते पाहूयात. तर इथे मी ही भोगीची भाजी घेतलेली आहे. या भाजीला बऱ्याच नावाने ओळखलं जातं. आमच्या इकडे आमटीची भाजी असं म्हटलं जातं, याला चाकवताची भाजी असंही म्हणतात. तर इथे मी ही भाजी घेतलेली आहे एक पेंडी आणि इथे कोथिंबीर, हिरवी मिरची आणि लसूण घेतलेला आहे. आणि भाज्यांमध्ये आंबट बोरं घेतलेले आहे, ढाळे घेतलेले आहेत म्हणजे ओले हरभरे घेतलेले आहेत, वांग घेतलेला आहे, वाटाणा, घेवड्याची शेंग घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे आणि इथे हा हुरडा घेतलेला आहे. जो ज्वारीचं कणीस असतं तो भाजून अशा पद्धतीने हुरडा तयार केला जातो. तो कणीस वाळवलं जातं आणि हुरडा काढून घेतला जातो. नंतर उन्हामध्ये वाळवून हा हुरडा स्टोअर करून ठेवला जातो. वर्षभर हा हुरडा जातो. घुगऱ्या करण्यासाठी किंवा धपाट्यात घालण्यासाठी आमच्या इकडे याचा वापर केला जातो. तर हा हुरडा सुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा. तुम्हाला फ्रेश कणीस मिळालं तर ते चुलीमध्ये भाजा किंवा गॅसवरती तुम्ही पापड भाजायची जी जाळी असते ती ठेवून थोडंसं कणीस भाजून त्याचा हुरडा करून घेऊ शकता. तर इथे मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, तीळ घेतलेले आहे, धने जिऱ्याची पूड आहे, फोडणीसाठी जिरे मोहरी, थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला मीठ लागणार आहे. तर सुरुवातीला ही भाजी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर चिरून घ्यायची आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूण याचं एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. या भाज्या सगळ्या निवडून घेतलेल्या आहेत. तर आता आपण सुरुवातीला ही भाजी चिरून घेऊया.
भाजी मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे आणि आता कुकरमध्ये मी गॅसवरती पाणी ठेवलंय. पाणी खूप जास्त ठेवायचं नाही, तर एक साधारण 1.5 ग्लास एवढं पाणी ठेवलेलं आहे. या भाजीला जास्त पाण्याची गरज लागत नाही. तर पाणी अगदी कोमट करून घ्यायचंय, खूप जास्त गरम करायची काही गरज नाही. यामध्ये आपण ही भाजी घालूयात. तर या बाकीच्या सगळ्या भाज्या आपण यामध्ये घालूयात. यामध्ये बऱ्याच ठिकाणी कांदा, टोमॅटो आणि बटाटा सुद्धा घातला जातो, पण आमच्या इकडे ज्या पद्धतीने करतात तीच पद्धत आज मी तुमच्याशी शेअर करते आहे. आमच्या इकडे कांदा, टोमॅटो आणि बटाटा घालत नाही. यामध्ये तीळ घालायचे आहेत, शेंगदाणे आणि हा हुरडा. तर याच्यावरती झाकण ठेवूया आणि याच्या 4 शिट्ट्या करून ही भाजी शिजवून घेऊया. 4 शिट्ट्या झाल्यानंतर आपण झाकण काढून पाहूया. तर इथे मी थोडासा कुकर थंड करून घेतला आणि नंतर झाकण काढलेलं आहे. तर इथे आपली भाजी जी आहे ती छान शिजलेली आहे, तुम्ही पाहू शकताय. आता आपल्याला ही भाजी मिक्सरवरती बारीक करायची नाही, तर रवीने थोडीशी बारीक करून घेऊया. इथे मी ही भाजी रवीने छान गरगटून घेतलेली आहे, म्हणजेच रवीने हलवून बारीक करून घेतलेली आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं की हा जो आपण गरगटा करतोय त्यातली भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे असं होतं, त्याला एकजीवपणा येत नाही. तर त्यासाठी काय करायचं, बरेच जण डाळ घालतात यामध्ये, पण आमच्या इकडे डाळ घातली जात नाही. यामध्ये एक सिक्रेट पदार्थ घातला जातो, तो म्हणजे ज्वारीचं पीठ. तर हे ज्वारीचं पीठ आपण फोडणी देण्या अगोदर घालणार आहोत. तर यामध्ये घालूयात थोडीशी हळद, धणे जिऱ्याची पूड आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं आपल्याला या कुकरमध्येच घालून किंवा तुम्ही कोणत्याही भांड्यात काढून घेतली तर त्यामध्येच अशा पद्धतीने आपण जेव्हा भाजी बारीक करतो त्यावेळेस ते घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने भाजी केल्यामुळे छान एकजीव होते, पाणी एकीकडे किंवा भाजी एकीकडे असं होत नाही. तर इथे आपला हा गरगट्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे. आता आपण फोडणी देऊया. गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे, यामध्ये आपण 2 ते 3 चमचे फोडणीसाठी तेल घालतोय.
तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. यामध्ये जिरा आणि मोहरीची फोडणी देऊया. जिरं मोहरी चांगली तडतडली की यामध्ये आपण हिरवी मिरचीचं तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. तर व्यवस्थित आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हिरवी मिरचीचं वाटण, यामध्ये लसूण कोथिंबीर घातले आणि ही हिरवी मिरची जोपर्यंत याचा कच्चा वास जात नाही तोपर्यंत छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. मिरचीचं वाटण चांगलं परतून झालं. आता आपण यामध्ये ही भाजी घालूयात. यामध्ये थोडंसं पाणी घालूया. एक 2 ते 3 मिनिटे भाजी मी उकळून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा याला थिकनेस आलेला आहे. एकसारखी भाजी झालेली आहे. एक अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. इथे आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. कडक बाजरीची भाकरी आणि अशी गरमागरम ही जर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझी प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.